नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक आठ, त्रिदेवांचे आयुष्य. श्री गणेशाय नमः. मुनींनी विचारले, वायुदेव, काळाच्या आयुचे काय परिमाण आहे आणि संख्यारूप काळाची परमावधी काय आहे? वायुदेव म्हणाले, काळाच्या गणनेला निमेषापासूनच सुरुवात करतात. निमेष हे काळाचे सर्वात लहान परिमाण आहे. डोळ्याच्या पापणीची उघडझाप होते तेवढ्या अवधीला निमेष म्हणतात. पंधरा निमेषांची एक काष्टा आणि तीन काष्टांची एक कला होते. तीन कलांचा एक मुहूर्त आणि तीस मुहूर्तांचा एक दिवस रात्र होते. तीस दिवस रात्रींचा एक महिना. एक महिन्यात दोन पक्ष असतात. कृष्ण पक्ष ही पितरांची रात्र व शुक्ल पक्ष हा पितरांचा दिवस असतो. सहा महिन्याचे एक आयन आणि दोन आयनांचे एक वर्ष होते. हेच लौकिक अर्थाने मनुष्याचे एक वर्ष असते. मनुष्यांचे एक वर्ष म्हणजे देवांची एक दिवस रात्र असा शास्त्राचा निश्चय आहे. दक्षिणायन ही त्यांची रात्र आणि उत्तरायण हा दिवस असतो. याप्रमाणे मनुष्यांची तीस वर्षे म्हणजे देवांचा एक महिना होतो. असे बारा महिने म्हणजेच मनुष्यांची तीनशे साठ वर्षे मिळून देवांचे एक वर्ष होते. त्याला दिव्य वर्ष म्हणतात. याच परिमाणाने युगांचा कालावधी सांगण्यात येतो. भारतवर्षात विद्वानांनी चार युगे सांगितली आहेत. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सत्ययुगाचा कालावधी चार हजार दिव्य वर्षे आहे. यात चारशे दिव्य वर्षांची संध्या आणि चारशे दिव्य वर्षांचा संध्यांश असतो. युगापूर्वी असते ती संध्या आणि युगानंतर असतो तो संध्यांश. त्रेतायुग तीन हजार दिव्य वर्षांचे असते. त्याचे संध्या व संध्यांश तीनशे तीनशे दिव्य वर्षांचे असतात. द्वापार युग हे दोन हजार दिव्य वर्षांचे असते. त्याचे संध्या आणि संध्यांश दोनशे दोनशे दिव्य वर्षांचे असतात. कलियुग एक हजार दिव्य वर्षांचे असते. त्याचे संध्या आणि संध्यांश शंभर शंभर दिव्य वर्षांचे असतात. अशा प्रकारे चार युगे आणि त्यांचे संध्या संध्यांश मिळून बारा हजार दिव्य वर्षे होतात. अशा एक हजार चतुर्युगांचा म्हणजे एकशे वीस लाख दिव्य वर्षांचा एक कल्प होतो. एका कल्पात चौदा मनू असतात, म्हणजे एकाहत्तर चौ चतुर्युगांचे एक मन्वंतर होते. अशा प्रकारे आतापर्यंत किती कल्प आणि किती मन्वंतरे झाली हे कोणालाच माहीत नाही. कोणीही त्यांचा क्रम आणि त्यांच्याविषयी विस्ताराने सांगू शकत नाही. असो, एक कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस, सहस्त्रकल्प म्हणजे ब्रह्माजींचे एक वर्ष, अशी आठ हजार वर्षे म्हणजे ब्रह्मादीं देवांचे एक युग. ब्रह्मदेवांच्या हजार युगांना सवन म्हणतात. ब्रह्माजींचे आयुष्य तीन हजार सवन आहे. ब्रह्माजींच्या एका दिवसात चौदा इंद्र होतात.
या प्रमाणात एका महिन्यात चारशे वीस, एका वर्षात पाच हजार चाळीस आणि त्यांच्या संपूर्ण आयुष्यात पाच लाख चाळीस हजार इंद्र होतात. ब्रह्माजींचे आयुष्य तीन हजार सवन म्हणजे श्रीहरींचा एक दिवस. श्रीहरींचे आयुष्य म्हणजे ईश्वराचा एक दिवस. त्या ईश्वराला सत म्हणतात. त्या सत नामक शिवजींच्या आयुष्यात पूर्वोक्त क्रमाने पाच लाख चाळीस हजार रुद्र होतात. परंतु त्या शिवजींमध्ये काळाचे प्रवृत्ती होत नाही, कारण अविनाशी असल्यामुळे काळ त्यांना आपल्या अधीन करू शकत नाही. असो, येथे जेवढा काळ सांगण्यात आला आहे तो परमात्मा शिवप्रभूंचा एक दिवस असतो, तेवढीच त्यांची रात्र असते. दिवस असताना सृष्टी असते आणि रात्र असताना प्रलय होतो. परंतु त्यांच्यासाठी दिवस वा रात्र असे काहीही नाही. हा सर्व व्यवहार लोकांच्या हिताच्या इच्छेने केला जातो. प्रजा, प्रजापती, मूर्ती, सुर, असुर, इंद्रिये, इंद्रियांचे अर्थ, पंचमहाभूते, पंचतन्मात्रा, बुद्धी इत्यादी आणि त्यांच्या देवता हे सर्व त्या शिवप्रभूंच्या दिवसात स्थित असतात आणि दिवसाच्या अंती त्या लय पावतात. जे विश्वात्मा आहेत, ज्यांच्या शक्तीचे कोणी उल्लंघन करू शकत नाही, ते सर्व जग त्यांच्या आज्ञेत आहे. त्या महान परमात्मा शिवजींना नमस्कार असो. अध्याय आठवा समाप्त.